की 1 किलो तुम्ही बासमती राईस घेतला तर 1 किलो चिकन घ्यायचा. ह्या समप्रमाणात तुम्ही अगदी 6 ते 7 जणांना आरामात पुरेल अशी बिर्याणी बनवू शकता. पण इथं मी माझ्या छोट्याशा कार्यक्रमासाठी, माझ्या सख्यांसाठी मी अगदी 20 ते 25 जणांना पुरून उरेल अशी hyderabadi chicken dum biryani बनवायला घेते. चला, त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते, त्यानंतर बघूया आपण काय लागतं बिर्याणीसाठी ते. सगळ्यात महत्वाचे म्हणजे बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथं भरपूर सारे पुदिनाचे पानं घेतलेत कट करून मी थोडे थोडे, आणि त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर, इथं लवंग घेतलेला आहेत मी 10 ते 12, त्याचबरोबर शाही जिरा घेतलेला एक मोठा चमचा, त्याचबरोबर काळी मिरी घेतलेली आहे मी इथं भरपूर सारी, आणि त्याचबरोबर इथं 2 मोठ्या इलायची घेतल्या, तर 6 ते 7 अशा आपली ग्रीन इलायची घेतलेली आहे. त्याचबरोबर स्टार फूल घेतलेलं आहे आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, आणि त्याचबरोबर तेजपत्ता असे 4 घेतले आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले. हे आपल्या पहिल्यांदा आपण जो बासमती राईस आहे तो करण्यासाठी घेतलेला आहे. इथं मी 3 किलो बासमती राईस घेतला. आता पहिल्यांदा आपण राईस करायला घेऊ, बिर्याणीसाठी लागणारा जो भात आहे तो करायला घेऊ, आणि नंतर आपण मी तुम्हाला चिकन कसं बनवायचं ते सांगते. काही मसाले पण ऍड करून घेते आणि त्याला चांगली उकळ काढून घेऊया. अर्धे मसाले मी चिकन बनवण्यासाठी ठेवणार आहे आणि अर्धेच मसाले इथे मी ऍड करणार आहे. त्यासाठी जे तुम्हाला सांगितले होते तेच मसाले मी इथे अर्धे अर्धे ऍड करून घेते.
सगळे एक्सप्लेन करत बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मी इथं सांगितलेलं अगोदर मसाले जे घेतले खडे मसाले.
जरी आपण करत असाल तर त्याच्यामध्ये भरपूर कांदा घालायचा. तो छान असा सोनेरी रंगापर्यंत, असा सोनेरी रंगाचा होईल तोपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा. इथे छान असा कांद्याचा कलर चेंज झालेला. अजून ह्याच्यापेक्षा पण सोनेरी नकोय आपल्याला, एवढ्याच कलरचा होईपर्यंत ठेवायचा. त्यामध्ये मी अशा 5-6 कापलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता ऍड करून घेते. तुम्हाला जर कढीपत्ता टाकायचा तर टाकू शकता, पण मला खूप आवडतो बिर्याणीमध्ये कढीपत्ता, म्हणून मी ह्याच्यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर इथे मी घालते आपले आलं लसणाची.
छान असे आणि त्याला एक सिटी काढून लगेच वाफ काढून घ्यायची.
इथं आपण एक सिट्टी काढून घेऊया चिकनची. तोपर्यंत आपला भात कसा शिजलाय ते बघूया. छान असा आपल्याला जसा पाहिजे 90% भात मस्त असा शिजलेला आहे. ह्याला आता मी एका दुसऱ्या टोपामध्ये काढून घेते, कारण ह्या टोपाची जो तळ होता तो छान असा जाड आहे, म्हणून मला ह्याच टोपामध्ये असं मस्त दम द्यायचा आहे म्हणून. चला तर मग मी असं सगळं राईस ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर एक सिटी झाली, मी कुकर खाली उतरून घेतला, त्याच्यामध्ये सगळे एअर काढून घेतली. बघू आपण आपलं चिकन कसं शिजलंय ते. वा, मस्त घमघमाट तर सुटलेला आहे. आत्ता बघूया आपण चिकन कितपत आपलं शिजलंय ते. छान एक पीस काढून घेते, बघते छान असं शिजलंय, म्हणजे खूप जास्त पण शिजलं नाही आणि खूप कमी पण शिजलं नाही.
छान असं चिकन तर शिजलेलं आहे. इकडं आपला मस्त असा पांढरा शुभ्र भात पण शिजून झालेला आहे. आता सगळ्यात महत्वाची स्टेप म्हणजे मस्त असं कडकडीत पातेलं गरम झालेलं आहे. ह्याच्या तळाशी आपण एक चमचभर असं तूप लावून घ्यायचं, पूर्ण एक चमचभर असं छान असं तूप लावून घ्यायचं. त्याच्यावर थोडासा असा इतपत भाताचा लेअर करून घ्यायचा, नॉर्मल थोडासा असा. चला, हा एक लेअर लावून झालेला आहे. ह्याच्यावर आपण जे शिजवलेलं आपलं चिकन होतं ते घालून घेऊया. तर थोडं थोडं सगळं करून केअरफुल घाला, एकदम व्यवस्थित सगळ्या बाजूनी घालून घ्यायचं. बघू शकता तुम्ही.
झाले, त्याच्यामध्ये मसाला पण टाकून घेते पूर्ण, म्हणजे आतपर्यंत जाईल. बघा, छान दिसतंय ना. आणि थोडीशी ग्रेव्ही मी इथं उरवून ठेवली, ती मी वरतून घालणार आहे. ह्याच्यावर पण मस्त पुदिना आणि कोथिंबीर पसरवून घेऊया, कांदा पसरवून घेऊया छान असा पूर्ण. आणि इथं मी तूप पसरवून घेते थोडस. पहिल्या लेअरला पसरवलं नाही, दुसऱ्याच लेअरला पसरवून घेते. छान एक चमचभर तूप पसरवून घेतलं आणि छान असं हे बघा केसरचं दूध आहे, हे मी पसरवून इथं घेते. मस्त पसरवून घ्यायचं आणि थोडस दूध वरून पसरवून.
सगळ्यात महत्वाचे म्हणजे खात राहा.